श्री स्वामी समर्थ. एप्रिल महिन्यात होणार सुखाची बरसात, पाडवा आणणार तूळ ते मीन राशीच्या जीवनात भरभराट. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचे भविष्य हे राशीचक्रातील त्यांच्या राशीनुसार वेगवेगळे असते. मार्च महिना तर गेला, पण आता येणारा एप्रिल महिना कसा असणार आहे, चांगला जाईल की वाईट, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. तर आज आपण ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्याचे मासिक rashi bhavishya जाणून घेणार आहोत. तूळ ते मीन राशीच्या लोकांचा सामाजिक, आर्थिक, आरोग्य आणि कुटुंबाच्या दृष्टिकोनातून महिना कसा जाईल याविषयी जाणून घेणार आहोत. तूळ रास, आर्थिक स्थिती. एप्रिल महिना संमिश्र फळ देणारा असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक लाभ आणि प्रगतीच्या संधीही मिळतील. परंतु महिन्याच्या मध्यापासून तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या योजनांमध्ये अडथळे येण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तसे करण्यापूर्वी नीट विचार करा, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. कुटुंबाशी संबंधित कोणतीही समस्या तुमच्यासाठी चिंतेचे प्रमुख कारण बनेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना या काळात पैशाचे व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी लागेल. आरोग्य, शांत राहा, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. वृश्चिक रास, नोकरी. भागीदारीत काम करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अनुकूल आहे. त्यांना व्यवसायात भरघोस नफा कमवण्याची संधी मिळू शकते, परंतु कोणत्याही योजनेसह पुढे जाताना पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा. आर्थिक स्थिती, चैनीच्या वस्तूंवर खर्च करू शकता. या काळात कुटुंबात धार्मिक किंवा शुभ कार्यक्रम होऊ शकतात. जमीन आणि इमारतींच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. कुटुंब, तुम्हाला घरातील आणि बाहेरील सर्वांचे समर्थन मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. आरोग्य, अचानक आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मकर रास, नोकरी. नोकरदार महिलांसाठी हा महिना थोडा आव्हानात्मक असू शकतो. त्यांना त्यांचे घर आणि कामाच्या ठिकाणी सामंजस्य राखण्यात काही अडचण येऊ शकतात. महिन्याच्या मध्यात अचानक काही मोठ्या खर्चामुळे तुमचे बजेट थोडे विस्कळीत होऊ शकते. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांना त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांकडून कठीण स्पर्धेला सामोरे जाऊ लागू शकते. आर्थिक स्थिती, या महिन्यात तुम्हाला तुमचा पैसा आणि वेळ व्यवस्थित करण्याची खूप गरज भासेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला करिअर, व्यवसायात आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळतील, परंतु तुमची इच्छा असूनही त्यांचा योग्य फायदा घेण्यात तुम्ही अपयशी ठराल.
यामुळे तुमचे मन थोडे उदास राहील. कुटुंब, हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे असे म्हणता येणार नाही. परिस्थितीत नीट विचार करून या दिशेने पुढे जा. आरोग्य, संपूर्ण महिन्यात तुमच्या आरोग्याची आणि दैनंदिन दिनचर्येची विशेष काळजी घ्या. कुंभ रास, नोकरी, तुम्हाला इच्छित पदोन्नती किंवा इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते. हा काळ तुमच्या व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टिकोनातून शुभ मानला जाईल, ज्यामध्ये तुमच्या सर्व नियोजित योजना वेळेवर पूर्ण होतील. व्यवसायात प्रगती होईल. सत्ता आणि सरकारशी संबंधित लोकांच्या मानसन्मानात वाढ होईल. कुटुंब, दीर्घकाळ चाललेल्या समस्येवर उपाय मिळू शकेल. या काळात तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. विद्यार्थी आणि महिलांसाठीही हा काळ शुभ राहील. कुटुंबात शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आरोग्य, सुखसुविधांशी संबंधित काहीतरी मिळाल्याने मन प्रसन्न होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तीला महिन्याच्या मध्यात आपल्या वरिष्ठ आणि कनिष्ठ व्यक्तींना भेटणे योग्य राहील. मीन रास, आर्थिक स्थिती, महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अचानक कुठून तरी पैशाची आवक वाढेल. मात्र या काळात चैनीच्या वस्तूंवर खर्च होईल. हा काळ व्यवसायात वाढ आणि लाभ देईल. या काळात तुम्हाला तुमचा जोडीदार आणि कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंब, महिन्याच्या उत्तरार्धात कौटुंबिक आणि आर्थिक परिस्थिती सामान्य राहील. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते. प्रेम आणि वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून हा महिना अतिशय शुभ आहे. नोकरी, महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला सामाजिक आणि धार्मिक कार्यात अधिक रस असेल. या काळात नोकरदार लोक नवीन ठिकाणी काम करण्याचा निर्णय घेऊ शकतात. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने या दिशेने केलेले प्रयत्नही यशस्वी होतील. इच्छित ठिकाणी बदली आणि बढतीची शक्यता आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.